कल्याणात प्रथमच आयोजित सुपर लीग आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचे दिमाखदार उद्घाटन. आमदार विश्वनाथ भोईर यांची संकल्पना. 30हून अधिक शाळांचे फुटबॉल संघ झाले सहभागी. कल्याणमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या कल्याण सुपर लीग आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचे आज दिमाखदार सोहळ्याद्वारे उद्घाटन करण्यात आले. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या प्रमुख संकल्पनेतून आयोजित या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. लाल चौकी जवळील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके मैदानात या 2 दिवसीय स्पर्धेला प्रारंभ झाला असून युवा समाजसेवक ओम प्रभुनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. मंगळवार 8 आणि बुधवार 9 ऑक्टोबर अशी 2 दिवस ही स्पर्धा चालणार असून त्यामध्ये कल्याण परिसरातील 30हून अधिक शाळांच्या फुटबॉल संघांनी सहभाग घेतला आहे.
नाही, बऱ्याच दिवसापासून काही जी लहान मुलं होती ते संपर्कात होते माझ्या की दादा एक आंतरशालेय फुटबॉल मॅच, म्हणजे ज्याच्यामध्ये ते मुलं पण खेळत होते, तर ती मॅच आयोजित करा, तुम्ही एवढं सर्व करता तर आमच्यासाठी एक तेवढं मॅच करा. तर मला पण बोलू चला एक कार्यक्रम आपण हा करूया, कारण आपण सर्वांनाच व्यासपीठ देतो. क्रिकेटचं सगळीकडे गवगवा जय बघावते, क्रिकेटचे सामने भरवतात, परंतु ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. आणि म्हणून मग ते ह्या फुटबॉल प्रेमींना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, आपल्या शिवसेनासारख्या पक्षाकडनं व्यासपीठ मिळावं म्हणून शहर शाखेच्या वतीने आपण ह्या आंतरशालेय फुटबॉलच्या स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. जवळजवळ पूर्ण कल्याण आणि परिसरातून 30 टीम, म्हणजे 15 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील अशा 30 टीम आता आलेल्या आहेत. काही टीम आता ऑन the way येतात, कारण हे सर्व 2 दिवसामध्ये अरेंज केलेले आहेत. त्यामुळे थोडं स्पर्धेला वेळ होतो आहे, परंतु सर्व स्पर्धकांना ही संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा केलेला आहे. आणि ह्या स्पर्धा आज आणि उद्या 2 दिवस चालणार आहेत. आपलं ओम प्रभुनाथ भोईर याच्या वाढदिवसानिमित्त, कारण तो पण फुटबॉलच्या याच्यामध्ये आहे, फुटबॉल प्रेमी आहे, त्याच्यामुळे आणि आमचा तन्मय भोईर हे दोघंजणं ह्या गोष्टीसाठी फार प्रयत्न करत होते. त्यांच्या आग्रहास्तव आणि एक फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावं म्हणून या स्पर्धा चालू केलेल्या आहेत. माहिती आहे का, याच्या पुढे पण आहे ना, आता जे आयोजक क्रिकेटचे वगैरे असतात ते लाखोंनी बक्षीस ठेवतात. तर माझं म्हणणं काय की ह्या इतर ज्या गेम असतात, इंडोर असतील, आउटडोअर असतील, या दोन्ही ज्या गेम असतात ह्या गेमसुद्धा आयोजन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आपण 2 वर्ष झाली शिवसेनेच्या वतीने आमदार चषक बुद्धिबळ स्पर्धा आपण 2 वर्ष झाली चालू केले.
आता हा आज म्हणजे फुटबॉलचं हे आपण चालू केलेलं आहे. तर कुठेतरी ह्या स्पर्धकांना पण व्यासपीठ मिळवण्यासाठी शिवसेनेचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे. जे दुसरे कोणी लक्ष देत नाही, पण शिवसैनिक त्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष देतात. बाकीच्या गोष्टींसाठी पण आम्ही हळूहळू प्रयत्न करणार.
या उद्घाटन सोहळ्याला जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, आमदार विश्वनाथ भोईर, विधानसभा संघटक तसेच माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.